नमस्कार, आज आपण बघणार आहोत जराशी हटके अशी केळवड्याची रेसिपी. केळवडे म्हणजे केळ्याच्या गोड भजी. याची रेसिपी अगदी सोपी आहे, चला लगेच बघूया. साहित्यामध्ये आपल्याला दोन पिकलेली केळी, एक मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी पिठी साखर एवढंच लागणार आहे. सर्वात आधी आपण हे गव्हाचं पीठ एका पातेल्यात काढून घेणार आहोत. एक पूर्ण मोठी वाटी पिठी साखर टाकूया. आता केळी सोलून हातानेच ती स्मॅश करून टाकायची याच्यामध्ये, चमच्याने वगैरे नाही काप करायचे त्याचे. एक छोटा टीस्पून किंवा एक पाव चमचा आपण इलायची पूड टाकूया त्याच्यामध्ये. आता हे सगळं मिश्रण आपण हलक्या हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. अगदी गरज असेल तर थोडं थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. पीठ या कन्सिस्टन्सीचं झालं की मग ते आपण दोन तासासाठी बाजूला झाकून ठेवून देणार आहोत, त्याच्यामध्ये केळी व्यवस्थित मुरण्यासाठी. दोन तासानंतर आता आपण भज्या तळायला घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आहे डीप फ्रायसाठी. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी होते, परफेक्ट आहे ही भज्यांसाठी. असे गोल्डन ब्राऊन झाले की ते आपण काढून घेऊया. आपण उरलेल्या बॅटरचं सुद्धा करून घेणार आहोत भज्या. अशा प्रकारे आपले केळ्याच्या भजी म्हणजेच केळवडे तयार आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.